एकीकडे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजं असतानाच आता आमदार सुरेश धस यांनी महादेव मुंडे हत्या प्रकरण समोर आणलंय. मात्र यावेळेस सुरेश धसांनी फक्त महादेव मुंडेच नव्हे तर बीडमधील बऱ्याच हत्या प्रकरणांचा उल्लेख करत माहिती दिली आहे. यात आणखी एक प्रकरण म्हणजे चेतना कळसे हत्या प्रकरण. हे प्रकरण फार जुनं असल्याचं बोललं जात आहे. ही दोन्ही हत्या प्रकरणं सध्या चर्चेत आहेत. यातील एक 1.5 वर्षापूर्वी घडलेलं तर दुसरं 25 वर्षांपूर्वीचं आहे. या हत्या प्रकरणामध्ये काही साम्य असेल तर ते इतकंच की ही दोन्ही प्रकरणं परळीतच घडलेली आहेत. काय आहेत ही दोन्ही प्रकरणं? काय आहेत आमदार सुरेश धस यांचे आरोप? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडच्या अडचणी चांगल्याच वाढल्या. अशातच आता देशमुख हत्या प्रकरण लावून धरणारे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी काही हत्या प्रकरणाचे दाखले देत वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केले आहेत. गेल्या 3 दशकांपासून बीडमधील काही हत्या प्रकरणांचे दाखले देत त्यांनी बीडमधील कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा उपस्थित केला आहे. यातील पहिलं प्रकरण आहे महादेव मुंडे यांच्या हत्येचं. महादेव दत्तात्रय मुंडे हे मूळचे परळी तालुक्यातील भोपळा या गावाचे रहिवासी होते. ते परळी येथील व्यावसायिक होते. 2022च्या आसपास ते आंबेजोगाई या ठिकाणी वास्तव्यास असल्याची माहिती आहे. 22 ऑक्टोबर 2023 रोजी परळी वैजनाथ तहसील कार्यालयासमोर त्यांचा मृतदेह आढळून आला होता. त्यांच्या गळ्यावर आणि गालावर धारदार शस्त्रानं वार केल्याच्या जखमा होत्या. आर्थिक व्यवहारातून हा खून करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यांच्या हत्येचा तपास अद्याप सुरूच आहे. मात्र अजून कुणालाही या प्रकरणात अटक झालेली नाही. या घटनेच्या 3 महिन्यानंतरही आरोपींविरोधात कारवाई न झाल्यानं 16 जानेवारी 2024 रोजी परळी शहर बंदचा इशारा देण्यात आला होता. या बंदला व्यापारी संघटनेचाही पाठिंबा होता. याबाबतचा उल्लेख आमदार सुरेश धस यांनी केला आहे. सुरेश धस म्हणाले, 22 ऑक्टोबर 2023 ला कन्हेरवाडी गावात राहणाऱ्या महादेव दत्तात्रय मुंडे नावाच्या व्यक्तीची हत्या झाली. परळी वैजनाथ तहसील कार्यालयासमोर त्यांचं प्रेत सापडलं होतं. तेव्हा परळीचे PI Sanap यांनी त्यावेळी या प्रकरणाचा छडा लावला. मात्र आरोपींना अटक करायची नाही असे आकाने किंवा आणखी कोणीतरी सांगितलं. त्याऐवजी राजाभाऊ फड आणि अजून 2-4 जणांना अटक करा असंही सांगितलं. पण प्रामाणिक सानप यांनी त्यास नकार दिला. पुढे सानप यांच्यावर दबाव टाकण्यात आला. दरम्यान त्यांच्या या सगळ्या जाचाला कंटाळून प्रामाणिक अधिकारी असलेले सानप यांनी स्वतःची बदली करून घेतली. दरम्यान गेल्या काही काळापासून या प्रकरणातील 6 आरोपी आकाच्या मुलाच्या आसपास फिरताना दिसतात. महादेव मुंडे यासारख्याच अनेक लोकांचे याआधीही खून झालेले असून आकामुळे कारवाई होत नसल्यानं आरोपींची भीड चेपली आहे.
त्यामुळं गुन्हे वाढत गेले. महादेव मुंडेंना जीवे मारून टाकण्यात आलं. यातील आरोपींना अटक व्हायला नको का? माणसाच्या जीवाची काही किंमत आहे की नाही? मुंडेंना भोसकून खल्लास करण्यात आलं. त्यांचा दुधाचा व्यवसाय होता. एवढ्या गरीब माणसाला मारून टाकण्यात आलं. गेल्या काही दिवसांपासून हेच आरोपी आकाच्या मुलाच्या आजूबाजूला फिरताना दिसतायत. दुधाचा रतीब घालणाऱ्या एका गरीब माणसाचा खून यांनी का केला ते त्यांनाच माहिती. पण या प्रकरणातील आरोपींना पुढच्या 3 दिवसात अटक झाली पाहिजे, अशी मागणीही सुरेश धस यांनी यावेळी केली. यातलं दुसरं प्रकरण आहे चेतना कळसेच्या हत्येचं. नेमकं काय आहे चेतना कळसे हत्या प्रकरण, जाणून घेऊयात. बीडमध्ये चेतना कळसे नावाच्या एका शिक्षकाच्या मुलीला जाळून मारण्यात आलं होतं, असा आरोप आमदार धस यांनी केला. चेतना कळसेचा जळून मृत्यू झाला की तिला जाळून मारण्यात आलं याचा तपास करण्याचं आवाहन आमदार धस यांनी केलं आहे. चेतना कळसेचे वडील बीडमध्ये कला शिक्षक होते. चेतनाच्या निधनाचा धसका घेऊन तिच्या वडिलांनी गळफास लावून आत्महत्या केली. तिच्या आईला वेड लागल्यामुळं येरवड्यात ठेवण्यात आलं होतं. तिची बहीण या घटनेनंतर गायब असून तिचाही तपास लागलेला नाही. ही घटना 1997-98च्या दरम्यान घडली असल्याचं बोललं जात आहे. आमदार सुरेश धस यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं की परळी चेतना कळसे नावाच्या मुलीचा जळून मृत्यू झाला, पण ती जळली का जाळली याची परळीमध्ये जाऊन चौकशी करा. त्या भागातील लोकांना विचारलं तर ते काय झालं ते सगळं सांगतील. चेतना कळसेच्या प्रकरणापासून या आरोपींना भीतीच उरली नाही. मग याचाच परिणाम संगीत दिघोळे, किशोर फड, आंधळे, गायकवाड आणि आता हे महादेव मुंडे असे अनेकांचे खून पडत गेले, अशा शब्दात आमदार धस यांनी स्फोटक माहिती दिली आहे. आमदार धसांच्या या गौप्यस्फोटानंतर आता याचे काय पडसाद उमटणार? वाल्मिक कराडच्या अडचणी वाढणार का? या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.